बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत आणि आता बातम्या पाहूयात विस्तारानं. प्रादेशिक परिवहन प्राधिकरणाची Kolhapur आणि इचलकरंजीची संयुक्त बैठक आज जिल्हाधिकारी कार्यालयात झाली. विविध रिक्षा संघटनांनी केलेली भाडेवाढीची मागणी तसंच खटुआ समितीच्या शिफारशीच्या अनुषंगानं 1 मार्चपासून भाडेवाढ लागू करण्यात आली. त्यानुसार पहिल्या टप्प्यात 22 रुपये ऐवजी 25 रुपये प्रवाशाला आता द्यावे लागतील.
गेल्या काही वर्षांपासून भाडेवाढ झाली नसल्यानं रिक्षा व्यावसायिक अडचणीत आले होते. एकीकडं इंधन दरवाढीसह रिक्षा देखभाल दुरुस्तीचा खर्च वाढला होता. त्यामुळं वेगवेगळ्या रिक्षा संघटनांनी प्रादेशिक परिवहन प्राधिकरणाकडं रिक्षा भाडेवाढीची मागणी केली होती. शिवाय खटुआ समितीच्या शिफारसीमध्येही भाडेवाढीचा उल्लेख करण्यात आलाय. या अनुषंगानं आज जिल्हाधिकारी कार्यालयात अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली तसंच पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या उपस्थितीत प्रादेशिक परिवहन प्राधिकरणाची बैठक झाली. त्यामध्ये रिक्षा भाडेवाढीला मान्यता देण्यात आली आहे. 1 मार्चपासून रिक्षाचं मीटर डाऊन होताच प्रवाशाला 25 रुपये लागू होतील. त्यापुढील प्रत्येक किलोमीटरसाठी 23 रुपये आकारले जातील. महापालिका क्षेत्र म्हणजेच Kolhapur आणि इचलकरंजीसाठी रात्री 12 ते पहाटे 5 या कालावधीसाठी 25% अतिरिक्त भाडेवाढ असणार आहे. तसंच ग्रामीण भागासाठी रात्री 11 ते 5 या कालावधीसाठी 40% अधिक भाडं द्यावं लागेल. नव्या भाडेवाढीसाठी चालकांना मीटरचं सेटिंग करून घ्यावं लागणार आहे.